पहिले तर मी तांबडे लाल टरबूज खाणार. पोळी. काय आमची शेतातली पार्टी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर हे बघा आमची जागल, मस्त आज काही काम नाही, निवांत झाडाखाली, निंबाच्या झाडाखाली बघा बादचा आहे सण झोपायला ते. पण शिवा म्हणला काहीतरी आपण पार्टी करतो म्हणायला, शिवा उद्या फायना बे. तर हे बघा याचं तोंड बघून घ्या आणि पार्टी करत म्हणायला लागला. चला तर मग काय पार्टी करूया आपण शेतामध्ये, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग आपण पार्टीची सोय लावूया, समजा काहीतरी पार्टीला बघूया. तर बघा गव्हाला 20-25 दिवस झालं पाणी नाही, नदीचं पाणी आटून गेलं, त्याच्यामुळे गहू आपला वाळून जात आहे.
गहू घे जराशी.
तर मित्रांनो ही आहे आमची पैनगंगा नदी. तर या नदीचं पाणी आहे आम्हाला गव्हाला, तर पाणी आलेलं नाही अजून, मोठ्या ढवात आहे पण बारक्या ढवात नाही, जिथं आमची मोटर बसून आहे तिथं पाणी नाही. तर तुम्ही म्हणशाल मित्रांनो आता पार्टी करता करता नदीला काला आलं हे येडं.
नदीला आलो आम्ही
तर मित्रांनो पाणी बघण्यासाठी चालतो आणि इथून आपल्याला पार्टी सामान यायचं आहे. चला शेतात. मित्रांनो आपल्याला इथून पार्टी सामान भेटणार आहे. तर आता आपण शेतामध्ये असल्यामुळे आपल्याला काय पार्टी करायची, तर हे बघा आपल्या शेतातच अवेलेबल आहे टरबूज. ए अरे टरबूज घे. तर मस्तपैकी आपण टरबूज आणि दुसरं काहीतरी करणार आहे याच्यासोबत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ए हे टरबूज घे, बरं ते नको घेऊ, ये इकडे. तर खूप टरबूज आहे मित्रांनो, मित्राचंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही ताण नाही. चला मी चांगले चांगले 2-3 टरबूज घेतो, नंतर आपण व्हिडिओ पूर्ण करूया. चांगले चांगले टरबूज शोधत आहोत आता, कारण इथला माल गेलेला आहे तोडून. ते शिवा काय करत आहे की व्हिडिओ बनवत वाटायला. तर हे एकदम नदी काठला आहे मित्रांनो. बघा हे डुकरानं कसे टरबूज फोडून टाकलेले आहे तिकडे, खूप सारे टरबूजाचा खराबा केलेला आहे इकडे. तर आपल्याला एक भेटलं, याला सोबती आणखीन एक मिळालेलं आहे. तर बस झालं आपली पार्टी. हातात पण बसणं आलं. तर हे बघा हे खूप मोठं आहे आणि हे एक दोन झालेच आहे आपल्याजवळ. चला तर आपल्या शेताकडे निघूया आणि मस्तपैकी अजून एक याला याच्या सोबती एक आयटम घेऊया अजून, आणि त्याची पण आपण पार्टी करूया.
तर मित्रांनो हे बघा शिवा कसा हसायला लागला, 2 टरबूज घेऊन पळाला आणि मी 2 घेतले. तर आपली पार्टीचं समजा नियोजन आहे. टरबूज आहे खूप जड होतं मित्रांनो, 2-2 किलोचे टरबूज आहेत. आता नेक्स्ट टाईम नाही म्हणजे आताच आपण आता इथं टाळ घेणार आहोत थोडासा. शिवाला टरबूज आहे आवरण खाली पाडून टाकायला लागलं कुठं. तर शिवा आहे की नाही आपल्या टाळ उपडत आहे. जास्त नको घेऊ, दोघंच जण आहोत आपण खायला. अबे कवळा घ्यायला का बे. तर शिवाचं नाव सांगा मित्रांनो या शेतवाल्याला, टाळ बेशिक उपडायला म्हणून, आणि याच्यावर केस करायला हवा. हे चल बजायला चल. तर हे बघा शिवाने घेतलेला आहे टाळ आणि हे आहेत आपले 4 टरबूज. चला तर आता भेटूया शेतामध्ये. मित्रांनो आता आपण आपल्या शेतात आलेलो आहोत. तर हे आणलेलं आहे बघा टाळ आणि 3 टरबूज. तर आम्ही 4 टरबूज आणले होते, पण कसं आहे शेजारी पाजारी कोणी ना कोणी भेटत असते. पण तिथे पण आम्हाला एक काका भेटले होते, त्यांना एक टरबूज दिलं आणि 3 टरबूज आम्ही आणली. तर आता याला भाजणार आहोत. तर आपण याला hurda party असं म्हणतो.
झाला भात.
तर अजून एक मेंबर आलेला आहे आमच्यासोबत हुळा खायला आणि टरबूज खायला. आहे आली लाईट आली हो.
तू आणखी
तर अजून एक मेंबर आलेला आहे आमच्यासोबत टरबूज न्यायला. हे घेऊ दे, घेऊ ना रे, घेऊ ना, उपास आहे, घेऊ दे रे शिवा, कोणतंही नेणार बाबा जाईना.
हे बारीक नाही, हे बारीक
तर राहिले आता आमच्या 2 टरबूज शिल्लक. शिवा नाराज झाला एक टरबूज आमचं कोणतं नेल्यामुळे. शिवाला वाटायला तर चारही टरबूज आपल्यालाच खाय होतात, पण असं झालं नाही. तर मित्रांनो आता आपण तयारीला लागलेलो आहे आपल्या पार्टीच्या. तर मित्रांनो आता झालेलं आहे जाळ, आपण आता मस्तपैकी याला भाजूया. तर मित्रांनो याला आपल्या भाषेमध्ये हुरडा पार्टी म्हणतात. तर ह्या आमची पार्टी. हे एवढा ठेवू का खायला,
ठेव ना.
पोळायला लागलं मात्र खायचं म्हणल्यावर काय नाही.
हिरवाच आणला मीच.
तूच घेतला की शिवा,
हा मीच हे केलं ना. तिथं ठेवला खायसाठी.
मागून घे मागून.
हे भाजून टाकून
हो भाजून टाकतो,
ते पलीकडून ठेवलं.
ऐकून घे. पोळायला लागलं.
खाली. तर मित्रांनो, मी घेतो हुळा भाजून, नाहीतर आपला व्हिडिओ खूप लांब होईल. त्यामुळे आता मी पटपट हुळा भाजून घेतो. आसे लागायली तर मला आता शिवाची मदत पाहिजे, त्यामुळे आपला कॅमेरा कोणी धरणार नाही. बंद कर. तर मित्रांनो, आता हुळा भाजून झाला, आता राहिले टरबूज चिरायचे. तर मस्तपैकी आता टरबूज चिरून घेतो. तर शिवा कापायला टरबूज कसे निघतात की मित्रांनो, मात्र आपल्याला काय माहीत नाही.
ये
हे भारीवर नको बे.
एकदम
वाव, तांबडा लाल टरबूज निघाला मित्रांनो, खाया जोगतं. बारीक बारीक चीर ना बे, बघू दे.
अकेले अकेले
नंबर एक.
कैसा निकला मेरी जान.
गोडच्या गोड निघाला मित्रांनो.
इसको कैसा काटने का? तू अकेले अकेले खा, मेरे को काम लगा. चालू है.
काप ना, भारीवर नको बे, पाणी पाहून तू धिंगाणा लागला.
बे हातावर लागेल म्हणून मी कापणार.
हे आमचं टरबूज तांबडं लाल निघालेलं एक, आणि हे एक पांढरं शिपत निघालं. तर एक खराब एक चांगलं निघालं. आणि हे आमचा हुळा. तर पहा कसं भूत खायला लागलं.
पांढरं निघलं.
तर मित्रांनो, आता आम्ही करता खायला सुरुवात. पहिले तर मी तांबडे लाल टरबूज खाणार. पोळी. काय आमची शेतातली पार्टी. कसं वाटायला मित्रांनो आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, हे लाल लाल खाली, मी पांढरं पांढरं खाऊ की नको पांढरं पांढरं?
एक नंबर एक तर निघालं, एक चांगलं निघालं.
एक टरबूज कहा गया? अपने पास तो 3 टरबूज थे.
पाय का. तर मित्रांनो, मला तर हुळाच लय आवडते खायला टरबुजापेक्षा, त्यामुळे मी हुळा खातो, शिवा खाते टरबूज तांबडं लाल.
मित्रांनो
तर मित्रांनो, अशी पार्टी तुम्ही कधी केली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हे टरबूज मी शिवाला काऊन देणं हलवले, तांबडला आहे गोडच्या गोड. भूत बघा कसं खायला, भूत भूत बिया सीट खायला. ते मला ठेवणार गाय बरं काय काय
हे खाता आम्ही. संदीपाला घेऊन तुला अवघड केला लागड खोलीत अजूनही घेऊन गेला.
शिवा शिवा काय करायला लागेल काय नाही.
तर सांग ना गेलो नाही काय करायला होती.
आणि तर खाणं बघा, अरे ढोरावणी खायला लागलो. आता एकटाच खाऊन टाकू मला काय.
खात असलं तर मित्रांनो आपला ॲड्रेस कमेंट पिन करून टाकतो,
शिवाचा आहे का आता मी हुळा खातो. तर
नक्की या मित्रांनो, मी तुम्हाला टरबूज खाऊ घालणार. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आधी चॅनल डाऊन चालत आहे आमचं, आहे की नाही सूर्य?
चालू आहे की नाही?
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ आता इथं थांबूया, कारण आता आम्ही हे आटपून घेतो खाणं वगैरे, कारण आता हालत लय बेकार होती. काळं डक हुळा आहे बघा, आता हे सगळं तोंड काळे डक, हात काळे डक होतात, त्यामुळे आपण आता व्हिडिओ इथं थांबूया.
माझी तर हालत आता तवाच खराब होईल.
इथं भूतच आहे आमचं.